नमस्कार मित्रांनो, चॅनेलवरती तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आपण प्रत्येक आपल्या घरात किंवा आपल्या अंगणात काही झाडे लावत असतो. ह्या झाडांमुळे घराची शोभा वाढते. पण तुम्हाला हे माहीत आहे का, काही झाडे शोभेबरोबरच भाग्य बदलण्याची देखील क्षमता राखतात. ह्या झाडांमुळे आपले नशीब बदलू शकते. मित्रांनो, काही झाडांमध्ये सकारात्मक ऊर्जा असते असे पुराणामध्ये सांगितले आहे आणि काही झाडे तर ह्या सकारात्मक ऊर्जेने इतकी भरलेली असतात की धन दौलत, पैसा, मान सन्मान ह्या गोष्टी खेचून आणण्याचे काम ही झाडे करतात. तर मित्रांनो, वास्तुशास्त्रात सुद्धा काही झाडांचा उल्लेख आढळतो, ज्या झाडांमुळे प्रगती आणतात, घराला एका नवीन उंचीवर नेऊन ठेवतात. मित्रांनो, काही झाडांमध्ये देवी देवतांचा वास असतो. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये अशीच काही झाडे पाहणार आहोत जी आपल्या घरात लावल्याने धन दौलत तर खेचून आणतातच, पण ती आपल्या कुटुंबाला समाजात मानाचे स्थान देखील देऊन देतात, मिळवून देतात. चला तर मग जाणून घेऊया ती कोणती झाडे आहेत. तर मित्रांनो, पहिले झाड आहे तुळस. आपल्या सर्वांना माहीत आहे की हिंदू धर्मशास्त्रात तुळशी इतके पवित्र झाड कोणतेच नाही, म्हणून प्रत्येक घरात तुळशी असायलाच हवी. आपल्या घरी हे झाड असेल तर आपण ह्या तुळशीची नित्यनियमाने पूजा करत चला. केवळ झाड लावल्याने सर्व काही होत नाही. तुळशी विष्णुप्रिया म्हणून ओळखली जाते, म्हणून सायंकाळी आपण दिवा लावावा, तुळशीची मनोभावे पूजा करावी, ज्यामुळे आपल्यावरती माता लक्ष्मीची कृपा बरसते. मित्रांनो, दुसरे जे झाड आहे ते म्हणजे केळीचे झाड. मित्रांनो, हे केळीचे झाड घरासमोर असते त्या घरातील लोकांना मन शांती मिळते, एक पवित्र असे वातावरण आपल्या घरात राहते. मित्रांनो, केळीचे हे जे झाड आहे ते ईशान्य दिशेला लावावे. ह्या झाडामुळे धनाची देवता माता लक्ष्मी प्रसन्न होते असे मानले जाते. आणि तिसरे झाड आहे ते म्हणजे शमीचे झाड. हे झाड सर्व प्रकारचे दोष नष्ट करणारे झाड मानले जाते. ज्यांच्या कुंडलीत राहू आणि शनी दोष आहेत अशा लोकांनी शमीचे झाड आपल्या घरासमोर लावावे. मित्रांनो, तुमच्या घरी जर शमीचे झाड असेल तर एक उपाय नक्की करा. सायंकाळी आपण त्या झाडासमोर मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. तुम्हाला दिसेल की तुमच्या सर्व आर्थिक समस्या संपतील, तुम्ही श्रीमंत बनाल.
आणि चौथे झाड आहे ते म्हणजे पांढरी रुई. मित्रांनो, ज्यांना जलद धनलाभ पाहिजे आहे त्यांनी आपल्या घरासमोर हे झाड नक्की लावावे. हे झाड आपण पूर्व किंवा उत्तर दिशेला लावू शकता. पांढऱ्या रुईने केवळ धनलाभच नव्हे तर आपल्या शत्रूवर विजय देखील आणून देते. तसेच ज्यांना वैवाहिक जीवनात काही समस्या आहेत त्यांनी हे झाड अवश्य लावावे. आणि मित्रांनो, पाचवे झाड म्हणजे मनी प्लांट. पण मित्रांनो, हे जे मनी प्लांट आहे ते आपण विकत आणू नये, ते आपण कोणाच्या तरी घरून ते आपण घेऊन यावे. असे मनी प्लांट आपण घरी लावले तर त्या घरात नेहमी पैशांची बरकत होते. त्या घरातील लोकांमध्ये सौख्य राहते. आपण एक काळजी घ्या की हे मनी प्लांट जे आहे ते नेहमी हिरवेगार राहायला हवे. हे जे मनी प्लांट आहे ते आपल्या समाजामध्ये मानसन्मान देखील मिळवून देते. तर मित्रांनो, अशी आहेत ही पाच झाडे. आपण आपल्या घरासमोर कोणतेही झाड लावावे. मित्रांनो, आपला जर हा नवीन व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रकुटुंब परिवाराला हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनेलला पण सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपले खूप खूप धन्यवाद.